महासंग्राम लोकसभेचा 2024 अहमदनगर दक्षिण. लोकसभेची ही निवडणूक विखे विरुद्ध लंके नसून विखे विरुद्ध पवारांमध्ये आहे. सन 1991 पासनं आत्तापर्यंत त्यांनी विखे यांना विरोध केला, मात्र 50 वर्षांच्या कौटुंबिक त्याग 1.5 महिन्याच्या लाटेवरती भारी पडणार आहे. विखे कुटुंब गेल्या 50 वर्षांपासून जनसेवेमध्ये आहे. या लोकसभेला आपण सर्वाधिक लीड पारनेर तालुक्यामधनं घेणार आहोत. कामोठे इथे याचा ट्रेलर दाखवला आहे, पिक्चर तो अभी बाकी है, असं म्हणत खासदार सुजय विखे यांनी आमदार निलेश लंके यांना इशारा दिलाय. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथे भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला आहे. याप्रसंगी खासदार डॉक्टर सुजय विखे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांची प्रमुख उपस्थिती होती. तर बाळकृष्ण बाणकर, विक्रम तांबे, नामदेव ढोकणे तसेच उदयसिंह पाटील, अमोल भनगडे, दत्तात्रय खोळे, धीरज पानसंबळ, राधेश्याम लहारे, तानाजी दसाळ, साहेबराव मसे, उत्तमराव मसे, विजय बाणकर, गिरिराज तारडे आदी मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते. याप्रसंगी सुजय विखे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हटलंय की केंद्राच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या आहेत, त्याचा शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेला कसा फायदा होईल हे प्रत्येकाला समजावून सांगा. समोरच्या उमेदवाराची हवा असल्याचे काही जण चर्चा करतात, मात्र हवा टिकत नसते. केवळ हवेवरती आणि व्हिडिओवरती निवडणुका होत नाही. समोरच्याला दिलेलं आश्वासन आपण कसं पूर्ण करणार? देशात तुमचे फक्त 10 उमेदवार आहेत, त्यामधील निम्म्यांचे डिपॉझिट जप्त होणार आहे. त्यामुळे देशामध्ये मोदींचे सरकार येणार आहे आणि म्हणूनच विकासासाठी भाजपला साथ द्या, असं आवाहन त्यांनी केलंय. आमदार निलेश लंके यांची राहुरी मतदारसंघामध्ये जनसंवाद यात्रा सुरू आहे. त्या दरम्यान गावागावात जाताना त्यांच्याच गाड्यांचा ताफा, त्यामध्येच फटाके आणि फुले होते. त्यातीलच काहींनी नेत्याला खांद्यावरती उचलून घ्यायचं, काहींनी फटाके फोडायचे, तर काहींनी फुलं फेकायची आणि त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करायचे, असे प्रकार सुरू आहेत, अशी टीका जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी केली आहे. या प्रसंगी प्रास्ताविक तालुकाध्यक्ष सुरेश बाणकर यांनी केलाय, तर आभार रवींद्र म्हसे यांनी मानले आहेत.
मला समोरच्या उमेदवाराचे भाषण काही फार ऐकायला मिळाले नाही, पण आश्वासन भरपूर दिले. मी राहुरी तालुक्याला असं करणार, तसं करणार, राहुरी तालुक्याचं असं करणार, जे काय आता बोलला असेल मला की मी भाषण फार ऐकत नाही त्यांचे. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जेव्हा समोरच्या पक्षाचा उमेदवार भाषण करतो, मला नेहमी असं वाटतं की यार हे आश्वासन तर देऊ राहिलं खरं, पण नेमकी सरकार येणार कोणाचं आहे हा मला प्रश्न पडायला लागेल. ठीक आहे, आश्वासन दिलं पाहिजे. शेवटी लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये एखादा माणूस भाषण करतो तर काय बोलणार आहे दुसरं, आणि त्याचाही दोष नाही, त्यांनी अजून राहुरीच ओळखली नाही.
राहुरी ओळखायला आमच्या परिवाराचे 50 वर्ष गेली, त्यामुळे त्याला काय मी दोष कर्डिले साहेब देत नाही. किती लोक गेले, तो ज्यांच्या बरोबर मोटरसायकलवर बसला होता तो तरी त्याच्या बरोबर आहे का, हे सगळं अजून चित्र रंगायचंय. पण उमेदवार जेव्हा आश्वासन देत होता तेव्हा मी म्हटलं अरे बाबा इकडं असं करू तसं करू. मग मी हा विचार केला की यार आपण एवढे भाषणं चालू आहेत, सरकार कोणाचं येतं याच्यावर विचार केला तर मी तुम्हाला सांगतो ही राजकारणाची गंमत कशी आहे. ही निवडणूक का होऊ शकत नाही? देशामध्ये आज या अहिल्यानगरची लोकसभेची निवडणूक माझ्यामध्ये आणि समोरच्या उमेदवारामध्ये नाहीच आहे. ही निवडणूक या अहिल्यानगरच्या जिल्ह्याच्या जनतेने, राहुरी तालुक्याच्या जनतेने जी अनेक वर्षांपासून पाहिलेली आहे, म्हणजे पार 1991 पासूनची जी निवडणूक लागली, ही निवडणूक विखे पाटील परिवार आणि समोरच्या पक्षाचे राष्ट्राचे ज्येष्ठ नेते ज्यांनी गेले 50 वर्ष हा विखे पाटील परिवार कसा संपेल याचा अथक प्रयत्न केला, ही ती निवडणूक आहे. ही निवडणूक 91 साली झाली, त्याचं उत्तर आपण 2014लाही दिलं, 2019लाही दिलं आणि या 2024ला देखील त्या व्यक्तींना आपल्याला उत्तर द्यायचं, ही त्याची निवडणूक आहे. आता आपण चर्चा करतो, मग मी आज विचार केला की समोरचा व्यक्ती जर आश्वासन देत असेल तर त्यांच्या पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्रामध्ये, जे अनेक पदावर बसले, मुख्यमंत्री राहिले, संरक्षण मंत्री राहिले, केंद्रामध्ये अनेक मंत्रिपद भूषवले, असे समोरच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते यांनी त्याला सांगितलं असेल की तू काळजी करू नको, सरकार आपलं आल्यानंतर मी.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.